मुलगा बौद्ध समाजातला होता, मुलगी मराठा. दोघांनी एकमेकांच्या मर्जीने गेल्या वर्षी 9 सप्टेंबरला रजिस्टर्ड पद्धतीने लग्न केलं. सगळं सुरळीत सुरू होतं. लग्नानंतर 26 वर्षीय तरुणी पीएसआय झाली आणि सरकारी नोकरीलाही लागली. पण लग्नाला वर्ष व्हायच्या आतच या तरुणीने आपला आयुष्याचा जोडीदार गमावला. पुणे जिल्ह्यातल्या भोर तालुक्यातल्या या प्रकरणाला कुणी ऑनर किलिंग म्हणतंय तर कुणी आर्थिक व्यवहारातून झालेली हत्या. ज्या विक्रम गायकवाडची हत्या झाली आहे तो एक उच्च शिक्षित तरुण होता, जो 8 फेब्रुवारीला जिमसाठी घराबाहेर पडला तो कधी परत न येण्यासाठी. विक्रमचा फोन एका भाजीवाल्याच्या गाडीत सापडला आणि त्यानंतर घरच्यांना कळून चुकलंय की ज्याची भीती होती तेच अखेर घडलंय. भोरच्या या घटनेचं वास्तव नेमकं काय आहे, खरंच हा ऑनर किलिंगचा प्रकार आहे का, त्याची स्टोरी मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. भोर महाड मार्गावरच्या पोंबर्डी गावाच्या हद्दीतील कॅनॉलजवळ विक्रम गायकवाड या 30 वर्षीय तरुणाचा मृतदेह सापडला. चौकशीनंतर समोर आलं की उतरवली गावात राहणाऱ्या विक्रमच्याच अनुज चव्हाण नावाच्या मित्राने त्याची हत्या केली आणि या हत्येनंतर आरोपी स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन सरेंडर झाला. आरोपीने हत्येचं कारण आर्थिक व्यवहार सांगितलेत, मात्र विक्रमच्या घरच्यांचं म्हणणं आहे की ही हत्या ऑनर किलिंग आहे आणि आमच्या जातीच्या पोरीसोबत लग्न का केलं हा राग अनुजच्या डोक्यात वर्षभरापासून होता. विक्रमच्या भावाने घटनेनंतर जी माहिती दिली आहे त्यानुसार विक्रम नेहमीप्रमाणे त्याची चारचाकी गाडी घेऊन भोरला जिमसाठी गेला. येताना तो शेजारच्याच वेनवाडी गावात राहणारा त्याचा मित्र जो आरोपी आहे त्या अनुज चव्हाणला भेटायला जाणार होता. विक्रमकडून त्याने काही दिवसांपूर्वी उसने पैसे घेतले होते. हे पैसे परत करण्यासाठी अनुज चव्हाणने विक्रमला घरी बोलावलं होतं, ज्याची माहिती विक्रमने जिमला निघण्यापूर्वी त्याच्या भावाला देऊन ठेवली होती. विक्रम जिमवरून साधारणपणे दररोज रात्री 9 वाजेपर्यंत घरी येतो, मात्र 8 फेब्रुवारीला तो उशीर होऊनही घरी परतलाच नाही. घरचे सतत त्याचा फोन लावत होते. शेवटी 10:45 वाजता विक्रमच्या आईने त्याला फोन केला तेव्हा एका अज्ञात व्यक्तीने हा फोन उचलला आणि पुण्यातील गुलटेकडी भागात फोन असल्याचं सांगितलं. हा फोन आपल्याला भाजी वाहतूक करणाऱ्या वाहनात सापडलाय अशी ही माहिती देण्यात आली. हे ऐकून विक्रमच्या आईच्या पायाखालची जमीनच सरकली आणि त्यांनी तातडीने पोलीस स्टेशन गाठला. विक्रम ज्या ठिकाणी चहा प्यायला थांबला होता त्या ठिकाणचं सीसीटीव्ही फुटेज तपासलं गेलं. विक्रमची गाडी भोर महाड रस्त्याने गेली असल्याचं यात दिसलं. त्या दिशेने तपास केला असता रात्री 2 वाजता पोंबर्डी गावाच्या हद्दीतल्या कॅनॉलजवळ पोलिसांना विक्रमची गाडी चव्हाण कुटुंबियाच्या मालकीच्या विश्वास स्टोन क्रशर जवळ सापडली. गाडीला रक्त लागलेलं होतं, पण गाडीत विक्रम नव्हता. गाडीपासून काही अंतरावरच कॅनॉलजवळ विक्रम बेशुद्ध अवस्थेत पडलेला सापडला. त्याला दवाखान्यातही नेण्यात आलं, मात्र त्याने तोपर्यंत जगाचा निरोप घेतला होता. हे प्रकरण घडून 10 दिवस उलटूनही कोणतीही कारवाई होत नसल्याचं पाहून आंबेडकरी संघटना यात उतरल्या. ऑनर किलिंगच्या प्रकरणाला आर्थिक व्यवहारातून झालेली हत्या असं वळण दिलं जात असल्याचा आरोप या संघटनेने केला. हत्येच्या दिवशी आपल्याला कोणापासून तरी धोका असल्याचं पोलिसांना कळवलं होतं, मात्र त्याची पोलिसांनी दखल घेतली नाही असं या आंबेडकरी संघटनांचं म्हणणं आहे. सगळा घटनाक्रम पाहिला तर हा एक कट असल्याचं स्पष्ट दिसतं. कोटींच्या घरात राहणारा श्रीमंत माणूस 1-2 लाखांसाठी कोणाची हत्या करणार नाही, जातीय अहंकारातून हे झालंय असं म्हणत रिपब्लिकन पक्षाने तर पत्रकार परिषद घेऊन रस्त्यावर उतरण्याचा निर्णय सुद्धा घेतला. पोलिसांनी यावर अजून कोणतंही स्पष्टीकरण दिलेलं नाहीये. तर दबाव वाढल्यानंतर या प्रकरणात आता SITची नियुक्तीही करण्यात आली आहे. आता प्रश्न उरतो, विक्रमची हत्या खरंच ऑनर किलिंग आहे का? विक्रमच्या काकांनी हे ऑनर किलिंगचं प्रकरण आहे असं म्हणत सगळी पार्श्वभूमी सांगितली आहे. BBC मराठीला दिलेल्या मुलाखतीत विक्रमचे काका विठ्ठल गायकवाड सांगतात की विक्रमचं शेजारच्याच कानवडी गावातल्या स्नेहा या मुलीवर गेल्या 7 वर्षांपासून प्रेम होतं. दोघांनी कोणालाही कळू न देता रजिस्टर पद्धतीने लग्न केलं. मात्र योग्य वेळ आल्यावर घरी आपल्या लग्नाबद्दल सांगता येईल असं ठरवून ते दोघेही आपापल्या कुटुंबासोबत वेगवेगळे राहत होते. जानेवारी महिन्यात ज्या रजिस्टर ऑफिसमध्ये त्यांनी लग्न केलं होतं तिथून एक पत्र मुलीच्या घरी गेलं. ते पत्र तिच्या घरच्यांच्या हाती लागलं आणि तेव्हा त्यांच्या लग्नाची माहिती मुलीच्या घरच्यांना मिळाली. मुलगा दलित समाजातील असल्यामुळे मुलीच्या घरच्यांनी त्यांचा हा लग्न विवाह स्वीकारण्यास नकार दिला आणि लग्न मोडण्यासाठी त्यांनी प्रयत्न करायला सुरुवात केली. विक्रमने स्नेहाला सोडावं यासाठी चव्हाण कुटुंबाने सगळी ताकद लावली. आमच्या गावातल्या तंटामुक्ती अध्यक्षांसोबत बैठकही केली, मात्र त्या बैठकीत मुलीने आपण स्वतःहूनच विक्रमला लग्नासाठी मागणी घातली होती असं सांगून टाकलं. यानंतर तंटामुक्ती अध्यक्षांनी मुला मुलींच्या इच्छेने हे लग्न झालेलं असेल तर त्यात आपण हस्तक्षेप करू शकत नाही असं घरच्यांना स्पष्ट केलं. या प्रकारानंतर 4 दिवसांनी स्नेहा शेतात भेटायला आली आणि दोघंही लग्न मोडण्यासाठी तयार नसल्यामुळे घरातलं वातावरण प्रचंड तापलेलं असल्याचं तिने गायकवाड कुटुंबाला सांगितलं. याशिवाय आपल्या दोघांच्या जीवाला धोका असल्याचं ती म्हणाली. विक्रमची हत्या झाली त्या दिवशी त्याला त्याच्या मित्रांनी कल्पना दिली होती की मुलीचा चुलत भाऊ मारण्यासाठी तुला माणसं घेऊन येणार आहे, तू सावध राहा. हे झालं विक्रमच्या घरच्यांचं मत. मयत विक्रम आणि आरोपी अनुज चव्हाण हे दोघे चांगले मित्र होते. विक्रमच्या काकांच्या मते अनुज हा स्नेहाच्या भावाचा चांगला मित्र आहे आणि विक्रमने आपल्या जातीतल्या पोरीशी लग्न केलं याचा राग त्याच्या डोक्यात वर्षभरापासून होता. कित्येक प्रयत्न करूनही विक्रम स्नेहाला सोडायला तयार होत नाही असा निरोप स्नेहाच्या आईवडिलांनीही अनुजच्या कानावर घातला होता. गायकवाड कुटुंबाचं स्पष्ट मत आहे विक्रमची हत्या ही जाती अहंकारातून झाली आहे, तर या प्रकरणाशी संबंधित काही लोक याला आर्थिक व्यवहारातून झालेली हत्या असंही म्हणतात. आरोपीने घटनेनंतर स्वतः सरेंडर केल्यामुळे आणि स्वतःहून हत्येचं कारण सांगितल्यामुळे आता दुसरी बाजू शोधण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? खरंच विक्रमची हत्या ही 1 ते 2 लाख रुपयांच्या उसनवारीसाठी झाली असावी का? हे खरंच ऑनर किलिंगचं प्रकरण वाटतंय का? तुमची मतं कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.